डोक्याचे केस चालले तर कोरडं अंग खाजायले आणि भांडे तर काळे भोर असे देवाचे देव वगैरे तर का काळे भोर झाले, काळे झाले तर भंगारमध्ये घालासारखे झाले, तर आम्हाला लय त्रास आहे.
नमस्कार, Police Star News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी मनीष हजारे. आज आपण लातूर येथील ॲडिशनल MIDC मध्ये आलेलो आहोत. इथं येण्याचं कारण असं आहे की लातूरमध्ये आपली जुनी MIDC एक नंबरला होती. त्याच्यामध्ये माननीय विलासरावजी देशमुख साहेबांनी आपल्याला इथं इंडस्ट्री चांगल्या पद्धतीनं उभी करावी, आपल्याकडे उद्योगधंदे यावे या उद्देशानं लातूरमध्ये MIDC develop केली. त्या अनुषंगानं हरंगुळच्या एरियामध्ये ही नवीन MIDC आलेली आहे. परंतु ह्या MIDCमध्ये लातूरचा विकास झाला बऱ्याच प्रमाणामध्ये, पण हीच MIDC आज शेजारी असलेल्या एखाद्या वस्तीमध्ये कर्दनकाळ म्हणून समोर येते. याचे कारण आपल्यासमोर इथं येत आहेत. आपल्यासोबत इथं ह्या MIDCच्या बाजूला असणारी वस्ती आहे हरंगुळ गावातली. या हरंगुळ गावातील हे रहिवासी आहेत. तर नेमकं यांच्या वस्तीमध्ये किंवा या रहिवाशांना इथं अडचणी काय आहेत आपण जाणून घेणार आहोत.
सर्वप्रथम तुमच्या न्यूज चॅनलचं मी आभार मानतो की तुम्ही या गंभीर प्रश्नाची दखल घेतलात आणि ही बातमी लावताय. तर एवढी भयंकर परिस्थिती झालेली आहे आमच्या मंदार वस्तीवरील हारंगुळ बुद्रुक गावामध्ये. पाठीमागच जिल्ह्याच्या कलेक्टर मॅडम येऊन गेलेले आहेत इथं. त्यांना पाठीमागच निवेदन दिलेलं आहे. त्यांनी पाणीसाठी लोकंसुद्धा आले होते त्यांचे, पण तरीसुद्धा कुठलाही पाठपुरावा झाला नाही. इथं कुणी दखल घेत नाही, फक्त येतात, फोटो काढतात, जातात. आणि ग्रामपंचायतनं सुद्धा पत्रव्यवहार केलेले आहेत कलेक्टर मॅडम यांना, तरीसुद्धा कुठलीही अजून अद्याप कारवाई झालेली नाही. ही आजूबाजूची जी MIDC आहे, या MIDCचं पूर्ण दूषित पाणी या फिल्टरच्या कंपाऊंडच्या माध्यमातून, जलशुद्धीकरणाच्या पाण्याच्या माध्यमातून गावात सोडलं जातं. आणि या जलशुद्धीकरणाचं कमीत कमी 15 लाख लिटर पाणी वेस्टेज पूर्णपणे गावात सोडलं जातं. या दोन्ही पाणी मिळून गावात सोडलं जातं आणि त्या पाण्यामुळं गावातल्या आज 300 ते 400 लोकांना स्किनचे कॅन्सरचे आजार झालेले आहेत. आज गावात जर पिण्याचं जर पाणी जर म्हणलं तर एकही गावात पाणी, कुठलंच गावात पाणी पिण्यायोग्य नाही. प्रत्येकाला पाणी विकत घ्यावं लागते पिण्यासाठी. एवढी गंभीर परिस्थिती झालेली आहे. तर आम्ही ग्रामस्थांनी म्हणून असं ठरवलेलं आहे की तुम्ही मतदानापुरता आमच्याकडे येऊ नका. येणाऱ्या निवडणुकीवर आम्ही पूर्णपणे मतदान न करण्यावर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे. कुणीही मतदान मागण्यासाठी येऊ नये आमच्याकडं. हा पाण्याचा प्रश्न मिटवावा तरच आमच्याकडे मत मागण्यासाठी यावं.
घाण पाण्याबद्दल भरपूर त्रास होत आहे. पत्रे ही सगळे कुजून चाललेत. MIDCचं पाणी भरपूर कीर्ती असेल, बिक्री असेल, हे कंपनी, भांड्याची कंपनी, धनराज कंपनी असेल, ह्या कंपनीचं पाणी इथून येतं आणि श्वास घेण्यासाठी भरपूर त्रास होत आहे त्याचा. असं की इथं राहू सुद्धा नाही, एवढे परिस्थिती बेकार झालेली आहे इथली.
तुमची मागणी काय मग आता?
मागणी आम्ही येणाऱ्या काळामध्ये मतदानासाठी, पंचायत समितीच्या मतदानासाठी येणारे जे आहेत त्यांनी आधी निकाल लावा या पाण्याचा आणि पुन्हा इथं यावं आम्हाला मतदान मागण्यासाठी. तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
करणार नाही.
पाण्याचा तर लय त्रास आहे व. भांडे आणि हे काळे हुलाले, ते कसारी उलाले, सर्दी खोकला हीच आहे, कसारी उलाले, सगळं पाणी नाही चांगलं, सगळं काळे भूर हुलाले, अंखा झाले. हां.
मावशी, काय सांगा?
मी अनुसया शिंदे बोलते. MIDC कडेलाच आम्ही आहेत, पण इथं आमची लेकराचे लहान लहान केस केस चाललेत, अंग खाजालेत, भांडे खराब व्हायलेत, काय बरं व्हायलेत. हे तुम्ही सगळी काय आहे ती योजना लावावी.
मावशी, काय सांगा?
मी मीना दिलीप सरवदे बोलते. पाण्याचा आम्हाला खूप त्रास आहे आणि लहान लहान लेकरं बाळ असल्यामुळं डोक्याची केस चालले, तर कोरडं अंग खाजायले आणि भांडे तर काळे भोर असे देव देव देवत देवाचे देवा वगैरे तर का काळे भोर झाले, काळे झाले तर भंगारमध्ये घालासारखे झाले, तर आम्हाला लय त्रास आहे पाण्याचा.
म्हणजे आपण पाहू शकता, इथं MIDCच्या शेजारी असणारी हारंगुळ गावातली ही वस्ती आहे. या मंदार वस्ती, हा हारंगुळ गावातील MIDCच्या शेजारी असणारी ही मंदार वस्ती आहे. या मंदार वस्तीमध्ये आपण पाहू शकता, इकडं माझ्या पाठीमागं हे पाण्याचं आउटलेट आहे. हा जो पाण्याचा आउटलेट आहे, MIDCमधून कारखान्याचं येणारं जे काही घाण पाणी असतं, केमिकल मिश्रित पाणी, हे इकडून अशा पद्धतीनं नालीमधून जाते आणि तिकडं वस्तीमध्ये हे पाणी जातं. आणि विशेष म्हणजे हे पाणी जी काही समजा खाली जमिनीमध्ये देखील निचरा होणार आहे, म्हणजे या वस्तीमध्ये असलेले बोरवेल आहेत, बोरवेलमधून देखील इथं या वस्तीमध्ये जे येणारं पाणी आहे त्याचा जर वापर केला तर आपण पाहिला तर आज ग्रामस्थांच्या आपण समस्या जाणून घेतल्यात की ते पाणी वापरल्यामुळं अंग खाजणे, केस गळणे किंवा इतर दुर्धर आजार होत आहेत, असं गावकऱ्यांचं पूर्ण म्हणणं आहे. आणि यांनी आपल्यासोबत त्यांचे भांडे दाखवलेले आहेत की ते पाणी जर समजा आपण भांड्यात साठवण्याचा प्रयत्न केला तर अशा पद्धतीचे भांडे ते काळे पडत आहेत. ॲक्च्युली हे जे काय तांब्याचं किंवा पितळचं भांडं आहे, या भांड्याची अवस्था अशा पद्धतीची होत आहे.